नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड मधील बांधण सातवी पाडा 8 दिवसापासून अंधारात, वादळात पडलेले लाईटचे तार व पोल अजूनही तसेच. मे महिन्यामधील अवकाळी पावसाचा वादळी वाऱ्यासह पडलेला तडाखा मोठ्या नुकसानाला घेऊन आला. कित्येक लोकांची घराची छपरे उडून घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. लोकांना इजाही झाल्या. त्याचबरोबर विद्युत वाहक तारांचा व इलेक्ट्रिक पोल यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे विक्रमगड तालुक्यात 4 दिवस वीज प्रवाह खंडित होता. दरम्यान नुकसान पाहणीसाठी पालघर जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड, विक्रमगड आमदार हरिश्चंद्र भोये यांनी याच भागात नुकसान पाहणी दौरा केला. पीडितांची विचारपूस केली तसेच नुकसान भरपाई संदर्भात शासकीय उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. परंतु आज वादळी वाऱ्याला 8 दिवस होऊन गेल्यावर सुद्धा बांधणमधील सातवी पाडा येथील विद्युत वाहक तारा व पोल पडलेल्या अवस्थेतच आहेत. येथे विद्युत महामंडळाकडून पाहणी झाली असून ती दुरुस्त करण्याची तसदी घेतल्याची दिसून येत नाही. त्यामुळे हा पाडा 8 दिवसापासून अंधारातच आहे. वीज नसल्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. जिल्हाधिकारी येऊन गेल्यानंतरही वीज कर्मचाऱ्यांचा हा हलगर्जीपणा समोर आला असून त्याचा फटका मात्र जनतेला बसलेला आहे. तरी विद्युत मंडळाने तातडीने उपाययोजना करून लोकांना दिलासा द्यावा ही आशा जनतेला वाटत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.